Good morning, my dear students.
Good morning.
बघा, आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील पहिल्या पानाचं निरीक्षण करणार आहोत. बघा, यामध्ये एक माकड सायकल चालवताना दिसत आहे. दिसतंय का?
हो मॅम.
आणि काही वेगवेगळ्या आकाराचे फुगे दाखवलेले आहेत. दिसतात फुगे?
हो मॅम.
आणि मग या फुग्यांमध्ये तुम्हाला एक एक तुमच्या आवडीचं फळ, पक्षी, प्राणी यांची नावे तुम्हाला त्यामध्ये लिहायची आहे. तर मग आता आपण सुरुवात करणार आहोत. यामध्ये तुम्हाला जे आवडेल, समजा जे पुस्तक आवडलं गोष्टीचं, जे फूल आवडलं, त्याचं नाव त्या फुग्यामध्ये लिहायचं आहे. समजलं कसं लिहायचं ते?
हो
हो. तर आता माझ्या शेजारी साहिली बसलेली आहे. मी आता सायलीला विचारत आहे. सायली, तुला बघ कोणत्या फुग्यातलं भरायचं आहे बघ बरं एकदा.
एक नंबरचा.
हां, बघ त्या एक नंबरच्या फुग्यामध्ये काय शब्द लिहिलेला आहे?
फूल.
फूल. मग तुला कोणतं फूल आवडतं?
मोगरा.
हां, लिही मग ते मोगरा. छान. समृद्धी, तुला कोणता फुगा आवडला?
मला 2 नंबरचा.
हां, काय लिहायचं आहे त्यामध्ये?
मांजर.
कशाचं नाव लिहायचं आहे त्यामध्ये?
पक्षीचं.
नायक, तुला कोणता फुगा आवडला बघ.
यो.
हां, काय चिठ्ठी आहे तिथे बघ, वाच. सायली, बघ पुढचा फुगा बघ.
पक्षी.
पक्षी. कोणता पक्षी आवडतो तुला?
चिमणी.
हां, लिही मग चिमणी. छान. पुढे बघ कोणता फुगा आहे?
रंग.
रंग. कोणता रंग आवडतो?
निळा.
ली निळा. छान.
हां, बघ सायली, आता पुढचा फुगा कोणती चिठ्ठी आहे बघ. काय लिहिलंय?
खेळ. खेळ.
खेळ. कोणता खेळ आवडतो तुला?
खडे.
खडे खेळणे.
हो.
हां, लिही मग, खडे खेळणे. सायली, पुढचा फुगा बघ आता. काय लिहिलंय?
प्राणी.
प्राणी. कोणता प्राणी आवडतो?
मोर.
हां, लिही मग मोर. हां, त्याच्या पुढे बघ कोणता फुगा राहिला.
खा उ.
खाऊ. खाऊ आवडतो तुला?
लाडू.
हां, मग लिही तिथे लाडू. छान. आता कोणता फुगा राहिला?
फळ. फळ. फळ.
फळ. कोणतं फळ आवडतं? हां, बघ.
केळी.
केळी. छान, लिही केळी. आता कोणता फुगा राहिला बघ.
पुस्तक.
पुस्तक. तू गोष्टीची पुस्तकं वाचले की नाही?
हो.
मग एका गोष्टीच्या पुस्तकाचं नाव लिही आता. कोणतं आहे पुस्तक सांग नाव एखाद्या पुस्तकाचं.
कोणचं?
हां, छान. आता पुस्तकाचं पण नाव लिहिलं. काय लिहिलं पुस्तकाचं नाव?
हुशार कावळा.
सुंदर, हुशार कावळा. आता तू फुग्यामध्ये जेवढं काही लिहिलेलं आहे तेवढं मला एकदा वाचून दाखव.
मोगरा, चिमणी, निळा केळी, खडे खेळणे, मोर, लाडू, हुशार कावळा.
छान. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.